नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे आपला InfoGod 4597 हा चॅनल तुम्ही बघत असाल व यावरील व्हिडिओ, स्तोत्र, मंत्र, ग्रंथपठण तुम्ही एन्जॉय करत असाल. तसेच तुम्ही स्वतः उपासना देखील करत असाल व तुमच्या प्रतिक्रिया काहींच्या माझ्यापर्यंत पोचतात व त्या तुम्ही कळवण्याची दखल देखील घेत असाल असं मी एक्सपेक्ट करते. आता जे फर्स्ट टाईम InfoGod 4597 हा चॅनल बघतात त्यांना मी सांगते की InfoGod 4597 हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे व यावर आपण स्तोत्र, मंत्र, ग्रंथपठण घेत असतो. तशाच काही उपासना देखील आपण जाणून घेत असतो. तर आजचा त्या व्हिडिओ तुम्ही बघा, उरलेले पण व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला माहिती आवडत असेल तर InfoGod 4597 ह्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रोजच्या नोटिफिकेशन्स चेक करत राहा. आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केले त्यांना मी thank you म्हणते, कारण त्यांच्यामुळेच मी न्यू कंटेंट बनवायला मोटिवेट होत असते. तर आज मी एक खास उपासना आपल्या सगळ्यांसाठीच घेऊन आलेले आहे. हो, आता फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे व या महिन्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस आलेला आहे 13 फेब्रुवारीला. 13 फेब्रुवारीला गुरुप्रतिपदा आलेली आहे व गुरुप्रतिपदेला आपले गुरु श्री नृसिंह सरस्वती महाराज यांचे निर्गमन असते. हो, नृसिंह सरस्वती महाराज हे दत्तगुरूंचा द्वितीय अवतार आहेत, बरोबर. तर नृसिंह सरस्वतींनी गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपले सगळे अवतार कार्य हे समाप्त केले व ते आपल्या शिष्यांना उद्देशून म्हणाले की आता माझं कार्य समाप्त झालेलं आहे व मी आता निर्गमनाला निघालेलो आहे. व त्यांनी जे काही असेल त्यांचं कार्य समाप्ती करून त्यांच्या शिष्यांना उपदेश करून सांगितले की मी पुन्हा येईल, पण ते कधी येईल हे त्यांनी सांगितलेले नव्हते. आणि कुरवपूर येथून तिथल्या नदीतून त्यांनी प्रस्थान केले व नदीच्या पलीकडून ते कर्दळीवनामध्ये निघून गेले व त्यांनी आपल्या शिष्यांना आपण पोचले याची प्रमाणखून म्हणून काही फुलं पाठवली होती, 5 फुलं तरी साधारण एका पानावरतीच नदीतून. ओके, तर ही खूप थोडक्यात मी आत्ता माहिती सांगितली. तर आपल्याला कळालंय की यावर्षी 13 फेब्रुवारी 2025ला गुरुप्रतिपदा आहे व याच दिवशी आपले गुरु श्री नृसिंह सरस्वती महाराज जे की दत्तगुरूंचा द्वितीय अवतार आहेत त्यांचा निर्गमनाचा दिवस आहे, प्रस्थानाचा दिवस आहे, अवतार कार्य संपवल्याचा त्यांचा हा दिवस आहे किंवा थोडक्यात त्यांची पुण्यतिथी आहे असं म्हणाले तरी चालेल. पण नृसिंह सरस्वतींनी काही हे घेतलेली नाही आहे, समाधी घेतलेली नाही आहे किंवा त्यांचा शेवट नक्की वेगळ्या प्रकारे काय आहे we don't know. पण सगळ्यांचं असंच म्हणणं आहे आपल्या ग्रंथकारांचं आणि जे काही ग्रंथ त्यांनी स्वतः लिहून ठेवलेले आहेत किंवा श्री गुरुचरित्र हा जो अत्यंत पवित्र ग्रंथ आहे किंवा इतर ग्रंथ आहेत त्यामध्ये असाच उल्लेख आहे की नृसिंह सरस्वती हे कुरवपूर येथून आपल्या शिष्यांना उपदेश करून त्या नदीतून पलीकडे निघून गेले आपले अवतार कार्य संपून व आपण पुन्हा येऊ असं देखील त्यांनी आश्वासन आपल्या शिष्यांना दिलं व ते कर्दळी वनामध्ये निघून गेले की तपश्चर्या करण्यासाठी. आणि त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे प्रमाणखून म्हणून गाणगापूर येथे पादुका सोडलेल्या आहेत. We know त्या पादुका आपण बघितलेल्या असतील, तुम्ही गाणगापूरला गेले असाल तर. तर त्यानिमित्त गुरुप्रतिपदेनिमित्त आपल्या गुरूंना एक मानवंदना, त्यांना आपण एक त्यांच्या चरणी डेडिकेशन, एक अशी गोष्ट आपण करायची आहे गुरुप्रतिपदेपर्यंत की त्यातून आपल्या गुरूंना प्रसन्न वाटेल, आपण भक्ती करतोय ह्याचा आपल्याला समाधान मिळेल व आपला शिष्य आपल्या भक्तीला आपल्या चरणी डेडिकेटेड आहे हे श्री नृसिंह सरस्वतींना, दत्तगुरूंना, स्वामींना कळेल. तर काय करायचं आहे गुरुप्रतिपदेपर्यंत? तर उद्या आहे 7 फेब्रुवारी. तर 7 फेब्रुवारीपासून 13 फेब्रुवारीपर्यंत 7 दिवसांची एक नामस्मरणाची उपासना मी आपल्या सगळ्यांना सांगत आहे. ती आपण सगळ्यांनी उद्यापासूनच 7 फेब्रुवारीपासून 13 फेब्रुवारीपर्यंत करायची. शेवटचा दिवस हा गुरुप्रतिपदेच्या दिवशी येईल, 7वा दिवस. तर आपण नामस्मरणाची उपासना 7 फेब्रुवारी 2013 सुरू करायची. तर कोणतं नामस्मरण करायचं आहे? तर 2 मंत्र मी तुम्हाला सांगत आहे. पहिला मंत्र आहे ओम दिगंबराय नमः. पहिला मंत्र आहे ओम दिगंबराय नमः. दुसरा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. दुसरा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. तर हे दोन जे मंत्र आहेत ओम दिगंबराय नमः व श्री स्वामी समर्थ, ह्या दोन मंत्रांचं प्रत्येकी रोज एक एक माळ जप करायचा आहे 7 दिवस, 7 फेब्रुवारीपासून 13 फेब्रुवारी 2025 पर्यंत. शेवटचा दिवस 7वा दिवस हा गुरुप्रतिपदेच्या दिवशी आला पाहिजे. तर दररोज एक एक जपमाळ प्रत्येकी एका मंत्राची, म्हणजे 108 वेळा हा मंत्र म्हणून पूर्ण होईल एक मंत्र. असे दोन्ही मंत्र तुम्ही 108 108 वेळा म्हणाल तर दोन्ही मंत्र मिळून 216 रोजची जपसंख्या तयार होईल. आणि 7 दिवसांची जपसंख्या 1512 सातव्या दिवसापर्यंत पूर्ण होईल. दोन्ही मंत्रांचा संख्या, जपमाळेची संख्या ही 1512 म्हणजे 1512 वेळा ओम दिगंबराय नमः व श्री स्वामी समर्थ हे दोन्ही मंत्र म्हणून तुमचे 7 दिवसांमध्ये पूर्ण होतील.
व जर तुम्ही 1512 ह्याची एकूण टोटल केली तर तुम्हाला शेवटचा आकडा मिळतो 9, बरोबर? म्हणजे तो 3च्या पटीमध्ये आहे आणि 108 वेळा केला तरी त्याची टोटल मिळते 9. म्हणजे 108 पटीमध्येच आपल्याला जपसंख्या पूर्ण करायची. 7 दिवस नामस्मरण करून आपल्या गुरूंना वंदन करायचं सकाळी 7 तारखेला, 7 फेब्रुवारी 2025ला त्यांना सांगायचं की हे गुरुमाऊली, हे श्री स्वामी समर्थ महाराज, हे श्री नृसिंह सरस्वती महाराज, हे श्री दत्त गुरुमाऊली, हे श्री श्रीपाद श्री वल्लभ, गुरुप्रतिपदेला 13 फेब्रुवारीला नृसिंह सरस्वतींचा प्रस्थानाचा दिवस आहे, निर्गमनाचा दिवस आहे. मी तुमची नामस्मरणाची उपासना करत आहे, अत्यंत निस्वार्थी भावाने करत आहे. तुमच्या चरणी ती रुजू व्हावी व तुमचा कृपा आशीर्वाद मिळावा, तुम्ही प्रसन्न व्हावं नृसिंह सरस्वतींनी दत्तगुरूंनी ह्या उद्देशाने करत आहे, तर ती स्वीकारा. एवढी साधी प्रार्थना करून देवासमोर बसून किंवा स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर बसून हे दोन्ही मंत्र तुम्ही जपायचे आहेत 7 दिवस, 108 108 वेळा गुरुप्रतिपदेपर्यंत 13 तारखेपर्यंत 1512 वेळा जपसंख्या पूर्ण करायची आहे. ही छोटीशी साधी उपासना आपल्या गुरूंच्या चरणी आपण नृसिंह सरस्वतींच्या चरणी आपण करायची आहे. तर तुम्हाला ही उपासना समजली असेल. ह्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संख्या पुन्हा टाकेल, तुम्ही सुरू करा उद्यापासून. आज आहे 6 फेब्रुवारी, उद्यापासून 7 फेब्रुवारीपासून 13 फेब्रुवारीपर्यंत व तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. पण निस्वार्थी भावाने करा, फक्त जप करत असताना उठू नका, खानाखुना करू नका. सकाळी 9च्या आत उपासना पूर्ण करा. अत्यंत साधेपणाने करायची आहे. दोन्ही जपमाळ ही एका वेळेस करायची आहे. पहिला ओम दिगंबराय नमः व दुसरा श्री स्वामी समर्थ. सकाळी एक संध्याकाळी एक मंत्र असा करू नका, दोन्ही ॲट ए टाइम करा, तरच तुम्हाला त्याची फलश्रुती मिळेल. ते काय असेल ते खुद्द नृसिंह सरस्वती किंवा दत्तगुरू ठरवणार आहेत. तर ही उपासना स्वामींच्या, नृसिंह सरस्वतींच्या व दत्तगुरूंच्या चरणी रुजू हो अशी मी आशा करते. तुम्ही ही नक्की करून बघाल व त्याचं फळ जे काय देतील ते तुम्हाला अवर्णनीय असणार आहे. निरपेक्ष भावाने करा. आपलं मन स्वामी दत्तगुरू नृसिंह सरस्वती जाणतात, ते नक्कीच तुम्हाला योग्य फळ जे आहे आपल्या जीवनामध्ये ते देतील. आता तुम्ही आई असाल तर मुलांसाठी तुम्ही करा, कारण मुलं एका जागेवर एवढा एवढा वेळ बसतीलच असं नाही. तुम्ही ॲडल्ट असाल तर स्वतः करा, फक्त सकाळी 9च्या आत करा. तर वेगळा व्हिडिओ मी गुरुप्रतिपदेबद्दल लवकरच घेऊन येणार आहे आपल्या चॅनलवरती, की पूजा कशी करायची नृसिंह सरस्वतींची गुरुप्रतिपदेच्या दिवशी, तो तुम्ही वेगळ्या प्रकारे बघा. पण आज हा व्हिडिओ तुम्ही स्टार्ट टू एंड ऐका, तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. करून बघा तुम्ही ही नामस्मरणाची उपासना, फक्त ॲट ए टाईम करा, अर्धे अर्धे मंत्र करू नका. आणि तुम्हाला InfoGod 4597 ह्या चॅनलवरील माहिती आवडत असेल आणि अजून काही तुमचे सजेशन्स असतील की हा हा कंटेंट यावा किंवा हे हे स्पिरिच्युअल प्लेस आपल्या चॅनलवरती यावं, तर तसं कमेंटद्वारे मला कळवा. तुमचा चॅनल असेल कोणता, त्याचं प्रमोशन करायचं असेल ते देखील मला कमेंटद्वारे कळवा. मी नक्कीच तुमच्या चॅनलचं प्रमोशन आपल्या InfoGod 4597 ह्या चॅनलवर करेल. तसेच आपला चॅनल हा तिन्ही भाषांमध्ये अवेलेबल आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश. त्यामुळे काही माहिती मागे पुढे होते एखाद्या भाषेमध्ये, मला वेळ मिळेल तसं, तर समजून घ्या.
पण तुम्हाला हिंदी देखील कळत असेल मराठी असताना असं मी एक्सपेक्ट करते व हिंदी किंवा इंग्लिश व्हिडिओ पण बघून समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण भेटूयात नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. आजचा कंटेंट आपण एंड करूयात. See you in a next video. Bye bye. धन्यवाद.